लहानपणी एक अफवा लय ऐकली. पुण्यातल्या डेक्कनजवळच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याजवळच्या भुयारी मार्गा इथं रात्री पोरं उभी राहतात. त्यांच्या हाताला एक लाल रंगाचं कापड बांधलेलं असतं. मग समोरून मोठी आलिशान गाडी येते. त्या गाडीत श्रीमंत घरातली बाई असते. ती गाडीतून पोरांना पाहते. पोरांपैकी तिला जो आवडेल त्याला गाडीजवळ बोलवते. त्यांच्यात 2-3 मिनिटं बोलणं होतं आणि तो पोरगा तिच्यासोबत गाडीत बसून निघून जातो. परत येतो तेव्हा त्याच्याकडं मजबूत पैसा आलेला असतो. हे ऐकल्यापासून तिथं रात्री खरंच असं काय होतं का हे बघायला जावं असं लय वाटायचं. पण जसं जसं मोठं होत गेलो तसं कळालं असलं काय होत नाही, ही फक्त अफवा आहे. आता मोठं झाल्यावर ही अफवा आहे हे तर कळालं, पण त्याच्यासोबतच अजून एक शब्द कळाला, जिगोलो. आता जिगोलो असतो काय, तर देहविक्री करणारा पुरुष. जिगोलो हा शब्द समजला आणि खरंच पुरुष सुद्धा देहविक्री करतात हेही हे नुकतंच समजलं होतं. तेवढ्यात अक्षय कुमार आणि जॉन अब्राहमचा पिक्चर आला, desi boyz. Desi boyz picture होता मेल एस्कॉर्ट म्हणजे पुरुषांच्या देहविक्रीवर. त्याच्यानंतर BA pass, Tribhuvan Mishra CA topper, Rangeen असे अनेक पिक्चर आले ज्यांनी जिगोलोबद्दलच्या उत्सुकतेत भर टाकली आणि आपल्या ज्ञानात सुद्धा. लहानपणी अफवा ऐकली, मोठेपणी पिक्चर पाहिला, पण पोरं वेश्या व्यवसाय का करतात, ही gigolo System कशी काम करते याचं जाळं मुंबई पुण्यासह आणखी कुठल्या मेट्रो सिटीजमध्ये पसरले. रात्रीच्या अंधारात आणि आता दिवसाच्या उजेडातही घडणाऱ्या घटनांची ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Gigolo हा मूळचा फ्रेंच शब्द. जिगोलोचा अर्थ म्हणजे असा पुरुष जो पैशांसाठी स्त्रियांशी शारीरिक संबंध ठेवतो. आपल्या मराठीत जिगोलो म्हणजे पुरुष वेश्या. पुण्यातली बुधवार पेठ, मुंबईतलं कामाठीपुरा या ठिकाणी स्त्रियांचा देहविक्रय व्यवसाय चालतो, हे नव्यानं सांगायची गरज नाही. पण मग त्याचप्रमाणे पुरुषांचा देहविक्री व्यवसाय चालतो का? पुरुषांची पण अशी कोणती जागा आहे का? आणि असली तरी ती चर्चेत का नाही? त्या अनेक प्रश्न तुमच्या डोक्यात आले असतील. तर असं काहीही होत नाही. हे जिगोलो स्त्री वेश्यांप्रमाणे कुठेही उभे राहत नाहीत ना त्यांचा कोणता स्पेसिफिक एरिया असतो. या जिगोलोंचे चार्जेस सुद्धा जास्त असतात, एका वेळी 10,000 पासून अगदी लाखांच्या घरात. मग ही जिगोलोंची सिस्टीम चालते कशी? तर सगळ्यात आधी हे समजून घ्या की श्रीमंत घरातल्या ज्या स्त्रियांच्या शारीरिक गरजा पूर्ण होत नाहीत त्या जिगोलोंना हायर करतात. त्या जिगोलोने त्यांना हवं तसं शरीर सुख दिलं, त्यांच्या सगळ्या फॅन्टसीज पूर्ण केल्या तर ते त्याला लाखांच्या घरातही पैसे देतात. त्या जिगोलो बनतात कसं? लय उतावीळ होऊ नका, आधी पूर्ण ऐकून घ्या. जिगोलो होण्याआधी त्यांचा फ्रेंडशिप क्लब जॉईन करावा लागतो. असे बरेच जिगोलो फ्रेंडशिप क्लब असतात. परत एकदा सांगतो, हुडकायची घाई करू नका. यात गेम हा असतो की खरा कोणता आणि खोटा कोणता हे सहज कळत नाही. यातले बरेच फ्रेंडशिप क्लब हा गंडवायचा धंदा असतो असं सांगितलं जातं. मग ही gigolo System कशी चालते? तर ती चालते ओळखींवर, मोठमोठ्या ओळखींवर. मोठ्या लोकांसाठी काही एस्कॉर्ट कंपन्या काम करतात. त्या कंपन्या जिगोलोंना सांभाळतात आणि उच्चभ्रू लोकांना त्यांचा कॉन्टॅक्ट करून देतात. यात जे फसवे फ्रेंडशिप क्लब असतात ते सांगतात की चार्जेस म्हणून मिळणाऱ्या पैशांमधले 70% तुम्हाला आणि 30% आम्हाला. पण प्रत्यक्षात ज्या खऱ्या एस्कॉर्ट कंपन्या असतात त्या 30% रक्कमच जिगोलोला देतात आणि बाकीची 70% रक्कम आपल्याकडे ठेवतात. म्हणजे 10,000ची डील झाली तर 3,000 जिगोलोला आणि 7,000 कंपनीला. या कंपन्यांचं कोणतंही ऑफिस नसतं, सगळा व्यवहार आणि बोलणं ऑनलाईनच चालतं. आता कोणत्याही जिगोलोने या कंपनीला कॉन्टॅक्ट केला तर ती त्या जिगोलोचा सगळा बायोडेटा घेते. त्यात त्याच्या प्रोफाईलचे फोटो, उंची, नाव सगळं असतं. नावाची माहिती कंपनी गोपनीय ठेवते. प्रत्येक जिगोलोला एक कोडवर्ड दिला जातो, त्यावरून त्याचं प्रोफाईल बनतं आणि या कोडवर्डने जिगोलोला ओळखलं जातं. जिगोलो बनायला क्वालिफिकेशन सुद्धा लागतं. एकतर जिगोलो फिट असला पाहिजे, शरीरानं रंगरूपानंही चांगला हवा. आपला चान्स गेला असला विचार डोक्यात आला असणार. थांबा, अजून माहिती घ्या, बरंच काही डोक्यातून जाईल. जिगोलोंकडे येणाऱ्या सगळ्या क्लायंट्स मोठ्या घरातल्या असतात. गडी दिसायला स्मार्ट असेल तरच क्लायंट त्याला निवडतात. दुसरं म्हणजे त्याची सेक्स पॉवर चांगली पाहिजे. जिगोलो दिसायला एकदम भारी, शरीराने धडधाकट असेल आणि त्याची सेक्स पॉवरच कमी असेल, तो क्लायंटला खुश करू शकत नसेल तर त्याला कमी रेटिंग मिळतं आणि पुढं त्याला क्लायंट मिळणंही बंद होतं. म्हणजे इथं दिसण्यासोबतच तो क्लायंटला किती खुश करतो हे मॅटर करतं. आणि जिगोलो दिसायला उंचीला भारी आणि क्लायंटच्या मनाप्रमाणे सर्व्हिस देत असेल तर त्याला बॅक टू बॅक मोठमोठे क्लायंट्स मिळतात आणि तेवढी तगडी रक्कमही. साधारण एका जिगोलोला महिन्याला किमान 15 मीटिंग्ज असतात. त्याचा फीडबॅक चांगला असेल तर ही संख्या वाढू शकते. जिगोलोंमध्ये भाभी कल्चर जोरात चालतं, कारण ज्या महिला अशी सर्व्हिस घेतात त्यामध्ये साधारण 30 ते 40 वयाच्या महिलांचं प्रमाण जास्त असतं. आता या जिगोलोंमध्येही लई घोळ चालतात. कधी कधी त्यांचं बोलणं एकी सोबत होतं, पण तिथं गेल्यावर कळतं की त्यांना सर्व्हिस दुसऱ्यालाच द्यायची. बहुतांश वेळा जिगोलोला आपण कोणासोबत सेक्स करणार आहोत याची माहिती नसते. समोरच्या व्यक्तीचं जेंडर सांगितलं जात नाही. ती व्यक्ती कधी महिला तर कधी पुरुष सुद्धा असू शकते आणि कधी कधी तृतीयपंथीय देखील. ठरलेल्या ठिकाणी गेल्यावर जिगोलोंना हे कळतं, तेव्हा जिगोलोला त्या क्लायंटला नकार देता येत नाही. कधी कधी कंपनी पैशांचाही जाम घोळ घालते, त्यामुळं अनेक जिगोलो फ्रीलान्सर म्हणून काम करतात. दिवसभर आपला 9 ते 5 जॉब आणि रात्री जिगोलोची शिफ्ट. शेजारच्या माणसाकडे डाऊटनं बघू नका, विषय इतका सोपा नाही. क्लायंट्स ओळखीचे असल्यामुळं तिथूनच ते त्यांचं नेटवर्क तयार करतात आणि कंपनीला 70% देण्यापेक्षा सगळी रक्कम स्वतःकडे ठेवतात. यातली आणखी एक रिस्क म्हणजे ना या जिगोलोंची HIV किंवा अन्य कुठली स्टँडर्ड टेस्ट होते ना त्यांच्या क्लायंटची, त्यामुळे संभाव्य धोके कधी टाळता येत नाहीत. सोशल मीडियावर असे बरेच व्हिडिओ दिसतात ज्यात साधारण विशीतली पोरं मजा म्हणून जिगोलो बनतात. त्या वयात त्यांना सेक्सचं तर आकर्षण असतंच, पण त्यासोबत पैसेही मिळत आहेत म्हणूनही अनेक जण जिगोलो बनायला तयार असतात. मॉडेलिंग, सिनेमा, सिरीजच्या आकर्षणानं अनेक तरुण मुंबई पुण्यात येतात, पण बऱ्याच जणांना त्यात यश येत नाही. अशातच हातातले पैसेही संपतात. मग या शहरात राहण्यासाठी पैसे कुठून आणायचे म्हणून ते वेगवेगळे ऑप्शन शोधू लागतात. आता अन्न, पाणी, निवारा या मूलभूत गरजा आहेतच, पण आजच्या काळात आणखी दोन गरजाही मूलभूत ठरल्या आहेत, त्या म्हणजे पैसा आणि सेक्स. आता असा कोणता व्यवसाय आहे ज्यामुळे या दोन्ही गरजा पूर्ण होतील, तर तो म्हणजे देहविक्री. मग ही पोरं सर्रास या जिगोलोंच्या रेसमध्ये धावू लागतात. हा व्यवसाय सगळ्यात जास्त दिल्लीमध्ये चालतो. मुंबई पुण्यातही जिगोलो रॅकेट आहेतच, त्यासोबतच इतर मेट्रो सिटीजमध्येही आता हे जाळं पसरतंय. पण त्याची चर्चा मात्र कुठं होत नाही, कारण हाय क्लास घरातल्या स्त्रिया यामध्ये थेट इन्व्हॉल्व्ह असतात. आपल्या घरच्यांनाही त्या गोष्टीचा मागमूस लागू देत नाहीत. जिगोलोंचं नागपूरमध्येही मोठं रॅकेट आहे. जानेवारी 2025 मध्ये अशाच जिगोलोची एक केस पुढे आली. ही केस जिगोलोच्या फ्रॉडची नव्हती, तर जरा वेगळी होती. नागपूरमधल्या मोठमोठ्या बिझनेसमॅनच्या बायका किटी पार्टीला जायच्या. तिथल्या काही बायकांनी एका पार्टीत एस्कॉर्ट सर्व्हिस पुरवणाऱ्या कंपनीकडून काही जिगोलोंना बोलवलं. तेव्हा दिल्लीच्या एका जिगोलोची सर्व्हिस एका बिझनेसमॅनच्या बायकोला आवडली. तिला हवं असलेलं शरीर सुख त्या जिगोलोने दिलं, म्हणून तिनं त्याला पुन्हा एकदा नागपूरला बोलवायला सुरुवात केली. हा जिगोलोही एका खेपेचे 1 लाख, कधी 50,000 असे पैसे घ्यायचा. त्याला येण्या जाण्यासाठी फ्लाईट, राहण्यासाठी 5 स्टार हॉटेल अशी सगळी व्यवस्था ती बाई करायची. रात्री नवऱ्याला झोपेच्या गोळ्या दिल्या की ती जिगोलोकडे जायची. पण एके दिवशी रात्री तिच्या मुलीच्या पोटात दुखायला लागलं. ती आईला शोधायला तिच्या रूममध्ये गेली, पण तिथं तिची आई नव्हती. मग शोधाशोध सुरू झाल्यावर या बाईचं बिंग फुटलं. त्या जिगोलोला तिचा प्रियकर समजून बेदम मारहाण झाली. पण नंतर त्यानं सांगितलं, शरीर संबंध ठेवण्यासाठी तिनंच आपल्याला लाखांच्या घरात पैसे देऊन दिल्लीवरून बोलवलंय. शेवटी हा प्रकार पती पत्नी और वो असा नाही, तर पती पत्नी और जिगोलो असा असल्याचं सगळ्या जगाला कळालं. पुण्यात कोरेगाव पार्क, बालेवाडी, नांदेड सिटी, मगरपट्टा अशा हाय प्रोफाईल भागांमध्ये हे जाळं पसरलं असल्याचं सांगितलं जातं. आता यातून फसवाफसवी होते का, तर फिक्समध्ये होते, पण तशा काहीच घटना समोर येतात. मगाच्या नागपूरमधल्या केसमध्ये जिगोलो खरा होता, तिथं खरंच जिगोलो रॅकेट होतं. पण त्याचवेळी जिगोलो सर्व्हिसच्या नावानं चालणाऱ्या 90% वेबसाईट फेक असतात. तरुणांना पैशांचं आकर्षण देऊन लुबाडायचं काम सुरू असतं. 2022ची पुण्याच्या दत्तवाडीतली घटना. तिथल्या 27 वर्षांच्या तरुणाला सोशल मीडियावर एक पोस्ट दिसली. कमीत कमी वेळात जिगोलो बनवून जास्त पैसे मिळवू शकता असं त्यात लिहिलं होतं. सेक्स करण्याचे पैसे मिळणार असल्यानं हा गडी बोलला आणि त्या नादात हळूहळू त्याची 17,38,822 रुपयांची फसवणूक झाली. हे पैसे त्याच्याकडून टप्प्याटप्प्यात उकळण्यात आले. आधी एस्कॉर्ट सर्व्हिसमध्ये नाव रजिस्टर करावं लागेल म्हणून पैसे, नंतर I card आणि अशा बऱ्याच गोष्टींच्या जाळ्यात त्याला अडकवलं गेलं. 28 नोव्हेंबर 2022ला अशीच एक घटना उघड झाली. जिगोलोचं काम देण्याचं आमिष दाखवून एका टोळीने एक दोन नाही तर तब्बल 350 पुरुषांना फसवल्याचं समोर आलं होतं. मुंबईतला एक तरुण पुढे आला, त्यानं पोलिसांकडे कंप्लेंट दिली आणि अशाच प्रकारे अनेकांना फसवण्यात आल्याचं उघड झालं. या टोळीनं फ्रेंडशिप क्लबच्या नावाखाली तरुणांना जिगोलोच्या माध्यमातून पैशांचं, सेक्सचं आमिष दाखवलं. व्हॉट्सॲप आणि सोशल मीडियामधून त्यांच्याशी संपर्क साधला. Geeta friendship club, Rishi friendship club, Neeta spa friendship club अशा नावाने या तरुणांशी संपर्क साधला. प्रत्येक मिटिंगचे 30 ते 40 हजार मिळतील, त्यातले 20% फक्त क्लबला द्यावे लागतील असंही सांगितलं. पोरं ऑफर ऐकून खुश झाली. 1,500-2 हजार एंट्री फी द्यायला काय जातंय असं म्हणत त्यांनी देऊन टाकली. 1,500 एंट्री फी, नंतर सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून 11,000 रुपये. अशा पद्धतीनं जो जसा गंडेल तसं गणवून त्याच्याकडून पैसे उकळण्यात आले. आता फोनवर तर कंपनीनं सांगितलं होतं तुम्हाला महिलांना मसाज सर्व्हिस, सेक्स सर्व्हिस द्यावी लागेल, त्यासाठी हॉटेलची एक रूम पण आम्ही बुक करू. पोरं एकदम एक्साइट झाली. ठरल्याप्रमाणे कंपनी हॉटेलचा पत्ता द्यायची, पण ही पोरं त्या पत्त्यावर जायची तेव्हा ती रूम आधीच बुक असायची. मग आपल्यासोबत मोठा स्कॅम झालाय हे सगळ्यांच्याच लक्षात आलं. पण हे कुठं आणि कसं सांगायचं, कारण सवाल इज्जतीचा होता. पुरुष देहविक्री व्यवसायात फसवणूक झाल्याचं लोकांना कळल्यावर आपलं हसू होईल असंच सगळ्यांना वाटत होतं. पण एका 25 वर्षांच्या तरुणानं माटुंगा पोलिसांमध्ये तक्रार दिली. त्यानं सगळे चॅट्स, ट्रान्झॅक्शन पोलिसांना दाखवले आणि gigolo scam करणाऱ्या गँगचं बिंग फुटलं. सध्या तरी लहान शहरं आणि ग्रामीण भागात या जिगोलोंचा फारसा कुठं फैलाव दिसून आलेला नाही. जिगोलो बनण्याच्या नादात ज्यांच्यासोबत स्कॅम झालेत त्या सगळ्याच केसेस समोर येतात असंही नाही. आणि जिथं खरा पुरुष देहविक्रीचा व्यवसाय होतो त्याची फक्त हाय प्रोफाईल कस्टमरनाच माहिती असते, बाकी कुणालाही नाही. त्यामुळं पैसे आणि सेक्सच्या नादात जिगोलो बनायचा विचार करत असाल तर सावधान, विषय सोपा नाही.